मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अकरावा हप्ता वाटप सुरू होणार आहे का, कधीपर्यंत वाटप होणार आहे आणि महिलांच्या खात्यात हे पैसे कधी वितरण होणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. लाडकी बहीण योजना एवढा उशीर कशामुळे लागतोय? सरकारने मागच्या महिन्यात सुद्धा एप्रिलचे पैसे जे आहे ते साधारणतः एक आणि दोन मेला लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केले होते. आज दोन मे संपलेले आहे, आज काय सुट्टी पण नाही आहे, तरी पण लाडक्या बहिणीला मे महिन्याचा जे पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो मिळाला नाही आहे. मग काही महिलांची नावं कमी केलेली आहेत, हो त्या महिला अपात्र, मग कुठल्या महिलांना मिळणार आहे? बघा, लाडक्या बहिणीचा अकराव्या हप्त्याची तारीख लांबणीवर पहा, वेळ आणि तारीख, तर खरंच लांबणीवर हप्ता पडलेला आहे का? आता लाडक्या बहिणीला पैसे कधी मिळणार आहेत? जो जी आर काढलाय तो दहा तारखेच्या आजचा जी आरचा तर काही मिळत नाही. मग बघा, महाराष्ट्र सरकारची जी अत्यंत महत्त्वाची ज्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि या योजनेच्या माध्यमातूनच हे महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलेलं आहे आणि लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता अजून जमा झालेला नाहीये. मग सरकारचं धोरण आणि वास्त वास्तविकता जे काय म्हटलं, सरकारने स्पष्ट धोरण जाहीर केलं होतं की प्रत्येक महिन्याला लाभ त्याच महिन्यामध्ये वितरित केला जाईल. मंत्र्याकडून त्या धोरणाची पुष्टी झालेली आहे, परंतु व्यवहारात हे धोरण पाळले जात नसल्याचं दिसून येत आहे. पूर्वी सरकार निवडणुकीपूर्वी अग्रिम पैसे देत असे, परंतु आता त्याच महिन्यात वितरण हे धोरण अजूनही महिन्याचा हप्ता महिलांना मिळाला नाही. म्हणजे तुम्हाला पुढच्या महिन्याचे पैसे तर अगोदर महिन्यात द्यायचे, कधी? निवडणुकीच्या अगोदर. मग एकदा निवडणूक झाल्यानंतर सरकारने हे वितरणातील सातत्य ठेवलेलं नाहीये. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मार्च महिन्यात गेला होता आणि आता मे महिन्याचा हप्ता जून महिन्यातही लांबत आहे. असा सतत विलंब होत राहिल्यास आज एक महिना, उद्या दोन महिने, परवा तीन महिने अंतर वाढू शकतं. आणि बघा, मुख्यमंत्र्याचं सुद्धा आश्वासन आहे की दोन तीन दिवसामध्ये लाभार्थीच्या खात्यावर पैसे जमा होतील असं विधान केलं होतं, परंतु त्याची पूर्तता झालेली नाही. कदाचित काही महत्त्वाचे कारणं असतील, परंतु हमेशा असे विलंब होत राहिल्यास ते योजनेच्या हितासाठी चांगले नाही आणि लाभार्थ्यांना नेहमी निश्चितपणे ठेवणं हे सुद्धा योग्य नाही. त्याच्यामुळे अनिश्चितता ठेवणे योग्य नाही. त्यामुळे लवकरच लाडकीला हा हप्ता सरकारने जाहीर करावा आणि एक तारीख सुद्धा सांगावं की या तारखेला आम्ही लाडकीला दर महिन्याला पैसे जमा करू. जून महिना सुरू झाल्यानंतर मे महिन्याच्या हप्त्यावर कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध झाली नाहीये. सरकारने ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा, फेसबुकच्या माध्यमातून सुद्धा अजून सांगितलेलं नाही. त्यामुळे शैक्षणिक वर्षाची गरज आणि एकत्रित वितरणाची मागणी आहे. महिलांचं म्हणणं आहे, आता तुम्ही मे महिन्याचा हप्ता अजून जून महिना आलाय, दोन तारीख झाली, तुम्ही दिला नाही तर आम्हाला ठीक आहे, अजून तुम्ही आठ दिवस एक्स्ट्रा लावा, पण मे महिन्याचे पंधराशे रुपये आणि जून महिन्याचे पंधराशे असे तीन हजार रुपये आमच्या खात्यामध्ये द्या, जेणेकरून जून महिना शैक्षणिक वर्ष आहे तर हे तीन हजार कुठेतरी आम्हाला ज्या गरीब महिला आहेत त्यांना नक्कीच या तीन हजार रुपयाचा फायदा होईल. परंतु आज सरकारने कुठल्याही प्रकारे अधिकृतपणे जाहीर केलं नाही की आम्ही आता मे आणि जूनचे पैसे देऊया.
आणि हेच मे महिन्याचे पैसे अजूनही सरकार कधीपर्यंत लाडक्या बहिणीला देणार आहे? जसं जी आरचा जर विचार केला तर जी आर तुमचा दहा तारखेपर्यंत आहे, परंतु दहा तारखेपर्यंत कोणता आहे? त्याच महिन्याच्या. आता मूलभूत पात्रता निकष जे आहे तर महाराष्ट्राचा रहिवासी असावा, अठरा ते पासष्ट वर्ष वया, एकवीस ते पासष्ट असावं, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न त्याचं असावं. ह्या झाल्या तुमच्या पात्रता. कुटुंबातील कुठलाही व्यक्ती सरकारी नोकरदार नसावा. ठीक आहे, हे वेगवेगळ्या अटी शर्ती तुम्ही पात्र आहात नाहीत. आता अनेक महिला आहेत ज्या सरकारी नोकरीला आहेत, ग्रुप सीचं पद आहे त्यांच्याकडे, ग्रुप डीचं पद आहे, गव्हर्नमेंट सर्वंट आहे, तरी फॉर्म भरला आहे. त्या संदर्भात सुद्धा पडताळणी चालू आहे. कुटुंबातील कुठलीही व्यक्ती सरकारी नोकरदार नसावी, निवृत्ती वेतनधारक नसावं, त्यांच्याकडे फोर व्हीलर नसावी, आमदार खासदार घरची नसावी व्यक्ती ती. त्यासोबत संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, तिचा लाभ घेतलेली नसावी. आणि एका कुटुंबामध्ये एकच महिला लाभ घेतील, एक अविवाहित आणि एक विवाहित. तर मग आता वाटप कधी सुरू होणार आहे? तर बघा, तुमचं वाटप जे आहे तर ह्या ज्या महिला आहेत त्यांची पडताळणी चालू आहे, त्याच्यामुळे उशीर होतोय. अजितदादा पवार यांनी सांगून पंधरा दिवस झाले, लाडक्या महिला पैसे आले नाही आहेत. पावणे चार हजार कोटी रुपयाचा चेक दिला आहे महिला बालविकास खात्याला. विविध खात्याचे पैसे महिला बालविकास खात्याला म्हणजे तुम्हाला लाडक्या महिला देण्यासाठी ते वळवलेत, परंतु अजूनही त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये यांनी पैसे दिले नाहीये ना. महिला बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे की कधीपर्यंत हा हप्ता दिला जाणार आहे, परंतु लवकरच हा हप्ता दिला जाणार असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे लवकरच हा शब्दप्रयोग किती दिवसासाठी आहे, तीन दिवस, आठ दिवस, दहा दिवस अजून कळाले नाहीये. ठीक आहे, नवीन अपडेट आल्यानंतर नक्की तुम्हाला माहिती देईल. तत्पूर्वी काळजी करू नका, बॅलन्स चेक करू नका, पैसे आल्यानंतर मी तुम्हाला अपडेट देईल. परंतु सरकार लवकरच तुमच्या खात्यामध्ये अकराव्या हप्त्याचं वितरण करेल. सरकारने तीन हजार द्यावा अशी अपेक्षा सगळ्या महिलांची आहे, ती नक्की पूर्ण.